ह्याने माझ्यासोबत प्रेम करून मला फसवलं.
लवकर लवकर, होट चुकले. घे लवकर यार.
ए, चुप बस.
ऑडियन्स चालली आपली.
विक्रांत माझ्यावरती ट्रस्ट खूप कमी करतो.
नाही, तूच सांग पहिला. तू मस्ती नाही करायची, आधी सांगतोय. खरं खरं सांगायचं आजच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे गायज ना, ही मला एवढा त्रास देते, एवढा त्रास देते ना, मला एक्सप्लेन करू शकत नाही मी.
खरं बोलू कशी यार? मला वाटते मी याला त्रास देत असेल.
हा, देतेस तू त्रास.
काही त्रास देत नाही मी तुला, ठीक आहे ना?
आज तू रेसिपी नाही बनवायची, आज तुझं मी घेत आहे परीक्षा, ठीक आहे?
आणि मी तुझी घेऊ का?
गायज, तुम्हाला हिची परीक्षा घेतली चांगली वाटेल की माझी परीक्षा घेतली चांगली वाटेल?
माझीच वाटेल, कारण की मला माहिती आहे सगळ्या बहिणी भावावर प्रेम करतात, माझ्यावर नाही करत.
नाही ना, मला भाऊ बोलू नका. आज विक्रांतच बोला, हिला Riyanshi बोला, ठीक आहे? मला भाऊ का बोलतात तुम्ही?
का?
मला भाऊ नाही बोलायचं.
का पण?
म्हणजे मी लग्न केलं म्हणजे भाऊ झालो का? हा, तुला Riyanshi बोलायचं, हिला बोलायचं Riyanshi आणि मला बोलायचं विक्रांत, ओके?
ठीक आहे.
कारण आता हसते का तू?
काय तू बोलतो मला भाऊ नका. ठीक आहे, ठीक आहे. आज तर प्रत्येकाला वाटतं की भाऊ नाही बोलला पाहिजे. मला पण नावाने आवाज दिला म्हणजे मी भाऊ.
हा, बरोबर आहे ना? नाही, तू Riyanshi. आणि गोष्ट सांग, पोरीला माहित असतं कोणाला भाऊ बोलायचं आणि कोणाला नावाने हाक मारायचं. ही पोरींची, मी एक स्टेटस वाचलेलं, एका पोरीने असं लिहिलं होतं, पोरी एवढे पण येडे नसतात, त्यांना माहिती असतं की भाऊ कोणाला बोलायचं, नावाने कोणाला हाक मारायचं.
तुम्हाला असं हे बरोबर वाटते का हा जे बोलतोय ते? तर कमेंट नक्की करा.
अगं, मी एका पोरीचं बघितलं. हा, ठीक आहे. सो गायज, चला, जे तुम्ही आमच्यावर प्रेम करता, प्रेम करत राहा. तर आज चल, तू सुरुवात कर, चल, नाही चौकी सांग, चल.
तर गाईज, आता आपण आहे ना आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया. आज जसं माझ्या नवऱ्याने सांगितलं की तू आज रेसिपी नको बनवूया, तर तरी मी विचार केला की रेसिपी बनवायचा, पण हा बोलतो नाही. आज बोलतो
काय रेसिपी काय कुठली बघणार होती की मॅगीची चटणी ना?
मॅगीची भेळ.
हा, मॅगीची
मॅगी भेळ बनवणार होती, पण नंतर बोलते नको बनवू. बरं ठीक आहे, पण बाकीचा स्वयंपाक करायचा आहे. ब्लॉगची स्पेशल रेसिपी आपण ब्लॉगमध्ये दाखवतो, पण त्या व्यतिरिक्त आपण स्वयंपाक पण मी करते घरामध्ये सगळं. काय करते ते बडी म्हणून?
काय नाही. बोल. काय सांग ना.
तर तू चुप राहा ना जरा. तर आहे ना गाईज, आता आपण आहे ना आजचा एक गेम खेळतो आज आपण असंच घरामध्ये. तर जसं तुम्ही पण तुमच्या घरात रोज खेळत असाल तर गेम आम्ही इथे खेळतोय तुमच्यासमोर.
असा कुठला गेम खेळायचा?
त्याच्यामध्ये ना आजच्या गेममध्ये हेच राहणार आहे की एकमेकांच्या म्हणजे जे आपण लाईफ पार्टनर आहात दोघं जण, जसं एकमेकांवरती प्रेम करतो, तसंच आपल्याला एक असं पण आहे की एकमेकांच्या चुका पण सांगितल्या पाहिजे. जसं की कोण आज काय चुकतोय, ह्याला माझं काय पटत नाही आणि मला याचं काय पटत नाही, ह्या गोष्टी असतात.
हसून घे, नंतर बोल बाबा.
लगेच आपण स्टार्ट करूया.
चलो, पहिला सांग तुझी चुकी. तू जेवणामध्ये मीठ जास्त टाकते.
खोटं बोलतो. मी जेवण एकदम परफेक्ट बनवते.
एक झाला. तुला जॉईंट फॅमिलीवर राहायला त्रास होतो, माझ्या आईसोबत राहायला त्रास होतो तुला ना हो?
मला काय असं त्रास होत नाही. मी जॉईंट फॅमिली चांगली हँडल करते. कसं आहे, स्टार्टिंग आहे तर थोडंसं असं म्हणजे होतं, म्हणजे ते ऍडजस्ट करायला टाइम जाईल. पण तू चुकीचं बोलला.
ए, आपण गेम करतो, सिरियस का होते तू?
जे आहे ते ना रिअल उत्तर द्यायचं ना, सिरियस नाही होते मी.
सिरियस नको हो ना तू मग. सिरियस नाही व्हायचं, मजाकला मजाक ठेव ना तू.
हा,
आता भेंडी व्हिडिओ संपल्याच्या तर माझी मारशील बरं.
मी नाही मार, किती खोटं बोलतो तू, सरळ तू खोटं बोलतो कॅमेऱ्याच्या समोर.
अगं मजा मग जेवण देशील ना?
जेवण तर रोज देते मी.
म्हणजे राग आला, हे मजाक करतोय मी. हिचं तुम्ही एक्सप्रेशन बघा,
<laughs> माझे एक्सप्रेशन तसेच येतात, समजला?
तुमच्या भावाला ना तुमच्या विक्रमला बघा किती हसते ते. ठीक आहे.
चल घे, सेकंड झाला, थर्ड बोल.
हा?
थर्ड.
तू वन पीस मध्ये ना खूप खराब दिसते.
काय बोलू मी तुला? तू मला जज करत असेल म्हणून तुला वाटत असेल.
नाही नाही नाही, क्वेश्चन जरा चुकला. तुला वन पीस घालायला आवडत नाही असा प्रश्न.
मला आवडतं वन पीस घालायला, पागल.
भेंडी फक्त कानाखाली खायची बारी वाटतं माझी आज.
माय गॉड, जा बाबूकडे जा लवकर.
लाईटला मोबाईल
माझा मोबाईल आता माझ्याकडे थोडी आहे.
होती म्हणून ठीक आहे ना. रडते का तू?
काय? मी कशाला रडू?
तुझी बारी येणार आहे, मला कानाखाली म्हणून तीन मारले ना भेंडी.
जे हा गेम आहे ना, ह्याच्यात खरं खोटं बोलायचं ना.
हा मी विसरून गेलो. काय प्रश्न करू जिससे मेरे कान के नीचे नहीं मारे तू. रियांशीला ना मेकअप केल्याशिवाय झोप येत नाही.
मी कधी कधी मेकअप करते, रेग्युलर मेकअप करत नाही. फेस्टिवल असेल तर करते. तू चुकीचं बोलला.
यार एक पण किस नाही भेटले मला तर. Last question. हम्म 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 हम्म. तू आपली लव्ह स्टोरी सांगायला लाजते.
असं काही नाही, चुकीचं बोलला तू. मला लव्ह स्टोरी सांगायला खूप जास्त आवडेल, फक्त थोडा टाइम लागेल.
पप्पी एक पण नाही.
मी काय करू मग, तुझे क्वेश्चनच तसे केले.
तर माझी बारी
काय तुझी बारी?
क्वेश्चनची. मी कानाखाली मारेन ना तुला आता, कानाखाली मारेन.
अच्छा. तर ठीक आहे गाईज, तर आता याचं झालेलं आहे.
तू विचारणार ना? हा बरोबर.
आता मी याला क्वेश्चन, याला गेमच कळत नाही कधी कधी असं याचं. तर आता ठीक आहे, आता मी याला क्वेश्चन करणार आहे. म्हणजे जे काही मी बोलणार आहे सेंटेन्स त्याच्यावरती ह्याला समजेल ट्रू की फॉल्स काय ते असेल ते. बरोबर असेल तर हा म्हणजे किस भेटणार, चुकीचं असेल तर मग
हा किस कुठे होटावर भेटणार, कुठे भेटणार आहे?
नाही नाही, इथं इथंच इथंच किंवा हातावरती, बस एवढंच एवढं.
होटावर नाही.
तर मी क्वेश्चन करते.
किस बघ तुझ्यावर डिपेंड आहे, किस पाहिजे की स्लॅब पाहिजे.
नाही नाही, मी जे आहे तेच बोलणार आहे. मला स्लॅब पण चालेल, काही चालेल, पण मला जे आहे तेच बोलायचंय.
बोल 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 लवकर.
बोलू ना? चुप आहे, चुप नको ना, थांब ना.
एवढा हुशार म्हणजे मी काय चुकीचं आहेच नाही म्हणजे वाटतं.
हा, तो एकदम बरोबर आहे. विक्रम खूप जास्त चांगला आहे.
मस्त गेम आहे ना. लवकर लवकर होट चुकले.
घे लवकर यार.
ए, चुप बस.
ऑडियन्स चालली आपली.
विक्रांत माझ्यावरती ट्रस्ट खूप कमी करतो.
नको, नको, नको. हा.
बरोबर ना? खूप कमी ट्रस्ट करतो ना माझ्यावरती?
नाही, चुकीचं बोलली म्हणून मारला यार, विसरून झालो.
Then second झाला. थर्ड क्वेश्चन असं आहे की ह्यानी माझ्यासोबत प्रेम करून मला फसवलं.
कोण फसवलं?
खरं?
हं?
खरंच?
चुकीचं म्हणून मारलं, मी विसरून जातो गेम कर. तीन झाले, नाही, दोन झाले ना?
तीन झाले.
हा.
माझा फोर्थ आहे.
21 भेटली मला, मी दिली तुला. बोल लवकर, लाजू नको, चल.
मी लाजतच नाही बिलकुल पण. विक्रांत खूप जास्त सपोर्टिव्ह आहे. मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप जास्त सपोर्ट करतो.
करतो बाबा, कशाला रागवले, करतो बाबा.
आणि लास्ट क्वेश्चन बोलते मी तुम्हाला. विक्रांत माझ्यावरती कधीच ओरडत नाही, कोणासमोर पण नाही आणि पर्सनली पण नाही. तो माझ्यावर कधी ओरडत नाही. बस एवढाच क्वेश्चन आहे हा.
ते आता पाहिलं होतं जोरात. मी ओरडतो काय तिच्यावरती, ठीक आहे. मला राग आला तर मी सगळ्यांसमोर ओरडतो, कारण माझा नेचर तसा आहे, ठीक आहे ना. आणि प्रेम पण आला ना, रोडावर पाहिलं मी बोलतो हिला, असं डायरेक्ट घुटण्यावरती बसतो कधी कधी.
ठीक आहे.
मी पप्पी गेला पण जास्त ओरडतो.
तर गाईज, आता आमचे असे क्वेश्चन होते. मी पाच क्वेश्चन प्रश्नाला केले होते, त्यातलं मला यांनी एकच पीस भेटले, चार स्लॅब भेटला मला आणि ह्याला पाचशे पण स्लॅब भेटलेले आहेत.
तुम्ही सांगा.
तर सो विनर तर मीच आहे.
तूच जिंकणार ना नेहमी. मी जिंकवले तुला नेहमी. सो गाईज, आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
यात आणि
आणि हिची रेसिपी कशी असते खरं सांगा, ठीक आहे.
रेसिपीचा ब्लॉग तुम्हाला येणार आहे आणि त्याच्या आधी तुम्हाला एक म्हणजे खास मुलींसाठी, लेडीज लोकांसाठी एक मस्तपैकी गणेश चतुर्थी स्पेशल आपण फेस्टिवलचा
गणपतीचं मेशन. मेकअप पाहिजे असेल ना, तुम्ही जास्त कमेंट केलं तर मेकअप.
मेकअप कमेंट करा. मेकअपचा ब्लॉग लगेच दुसऱ्या दिवशी अपलोड केला जाईल, ठीक आहे.
चलो, बाय बाय, भेटू आम्ही असेच न्यू ब्लॉग मध्ये.
बाय.